गाईज पोचलो आम्ही आता कार्ल्याला. ये वरती गेलेलो तर फाईव्ह आहे ना तुटला ना, फाईव्हच्या खालून सर्व पडलो. काय एवढी गर्दी आहे, काय बघू शकता तुम्ही. पाडतो आये आयलो. इकडे आपल्या भावाने एक नंबर लिहिले. इकडे बघा आमचे फ्रेंड्स आता गड चढायला सुरुवात केली आहे. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी कुठे चालले ना तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलं असेल देखील. तर हा आम्ही चाललो आता एकविरेला, कारण की ना आज आपल्या एकविराची पालखी देखील आहे, म्हणजे पालखी सोहळा, एकविराई पदयात्रा सोहळा दोन हजार चोवीस. आणि आम्ही चाललो देखील आणि आपल्यासोबत सर्व फ्रेंड देखील आहेत. कोण कोण येत नाही ते मला ब्लॉगमध्ये दाखवते देखील. तर चला आपण जाऊ आता कार्ल्याला आणि कार्ल्याला ना पालखीला यायचे खूप म्हणजे खूप जास्त धमाल करू, खूप मस्ती करू. तुम्हाला नक्की सर्व ब्लॉगमध्ये दाखवते. आणि आपल्यासोबत आता आम्ही सात का आठ जण आहे देखील. आज आपल्यासोबत दादा पण आले. दादाचं नाव काय?
हाय, अजय केनी.
आपला दादा देखील आहे. दादा भेटून भारी वाटला. आज आपण एकविरेला फुल धमाल करूया. आपल्या गाडीमध्ये बसलोय ना, आपले सर्व फ्रेंड्स आपल्यासोबत, बाय वाडेल, साहिल, बारतू, निशांत दादा देखील आणि पाठी देखील आपले दादाच आहेत. आणि एकविराईच्या पालखीला चाललोय आणि सहा वाजता काहीतरी पालखी निघणार आहे देखील. ते एकविराईच्या पालखीला म्हणजे एकविराईच्या जत्रेला आणि किती धमाल होते ना सर्व तुम्हाला नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवते. तुम्ही आमचा ब्लॉग बघायला विसरू नका. दादा धमाल करायची का नाही?
हा, करायची ना.
किती पाणी भरतं गाईज, नक्कीच नक्कीच गाईज, किती पाणी भरतं नक्कीच गाईज.
हे साईडला बघू शकता तुम्ही. हा फेक नाही, हा रिअल पाऊस आहे. इकडे बघा, चांगली गोष्ट आमच्यासोबत घडलेली आहे देखील. आई एकविरेच्या दर्शनाला आलोय आणि इकडे आता पाऊस पडतोय. एक नंबर ना आपले सर्व फ्रेंड्स खूप जास्त उत्साहामध्ये. तर आम्ही आता कार्ल्याला पोहोचलो आहोत देखील जस्ट नाव. आणि ना नंतर आपल्याला हा आता वडापाव खायला बसलो इथे, कारण की ना सर्वांना थोडी तरी भूक लागले, आधी जास्त भूक लागले. आधी ते नाश्ता करतो आणि नंतर आपल्याला आईच्या पालखीवर खूप जास्त नाचत आहे. फुल धमाल करणार ना, फुल धमाल, फुल धमाल करायची म्हणून काहीतरी खाऊन घेतो. काय पोहोचलो आम्ही आता कार्ल्याला. ये आता आम्ही फुल जास्त धमाल करू, खूप जास्त मस्ती करू आणि खूप जास्त डान्स वगैरे करू देखील.
खाऊ. हा, आम्ही पित नाही काही, आम्ही फक्त खातो.
डान्स पण करू. चला आता जाऊ. पित नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे आम्हाला दुधाचं व्यसन नाही आहे, पण आम्ही आता खूप जास्त धमाल करणार आहोत. वरती फुल नाचतो ना आपण, फुल नाच फुल.
चला जाऊ रास ना.
चला आणि बाहेर वाढेल.
अच्छा हुआ मैं अंधा हूँ.
अच्छा कुछ दिखता नाही इकडे बघा गाड्या यार, खूप म्हणजे खूपच सर्व आलेत आपल्या एकविराचं दर्शन घेण्यासाठी ना पालखीला. इकडे बघा गाड्या पूर्ण पूर्ण पॅक झाले. साईडला देखील आहेत. इकडे गाड्या बघा इकडं ना. एक सर्वात खास गोष्ट म्हणजे इथे डीजे आहेत. संध्याकाळी आम्ही खूप जास्त डान्स वगैरे करू.
एन्जॉयमेंट आहे आमच्यासाठी.
इकडे डीजे आहे इकडे बघा. अजय दादा देखील आहे ना. दादा फुल जास्त धमाल करायची आपल्याला आता ना.
हा बोल ना. हा, खूप धमाल करू आपण, खूप नाचू, धमाल करू.
एकविरेल ना आपले आगरी कोळी बांधव सर्व येतात देखील धमाल कर. इकडून चला ना समजेल ना.
पुढे गेल्यानंतर समजेल आपल्याला का किती पब्लिक आणि किती नाही ती.
आम्हाला दादा असं समजलंय की पुढे ना जाऊन देत नाही, खालती स्टॉप केला आपल्याला.
आपल्याला स्टॉप नाही करू शकत आपण, जाऊ.
आई माऊलीचा गड इकडे बघा, कार्ला गड. आणि वरती झेंडा वगैरे बघू शकता ना. वरती देखील पब्लिक आहे, खालती इकडे बघा भरपूर अशी पब्लिक गड चढत आहे. आपण पण आता जाऊया.
तर आम्ही आता जस्ट गड चढायला स्टार्ट केले आणि वरती ना एवढी पब्लिक आहे ना की विचारून सोय नाही. तर ठीक आहे, आपल्यासोबत सर्व आपले फ्रेंड्स आहेत ना, बाय बटले वगैरे पुढे गेले. आये आयलो. आपल्यामध्ये एक ट्रेकर आहे रोहित ब्रो, तो कधी दमत नाहीये.
ते कालच आले राजगड, राजगडवरून आल्यात कालच.
तुला पण जॉईन करतो ना आता. काल ते कोणत्या गडावर गेलते?
राजगड, राजगड.
राजगडावर ट्रेक करायला गेलते. राजगड रिटर्न.
राजगड रिटर्न.
इकडे बघा आमचे फ्रेंड्स आता गड चढायला सुरुवात केली आहे. बाय पाटील बॉडीगार्ड, बाय पाटीलचे सर्व बिल्डर्स. बेंड वाजतायत, पालखी आली का चालली का समजत नाही, तरी आपण तिथे नाचूया आणि फुल धमाल वगैरे करूया ना बाबा. आई माऊलीचा उदो उदो. काय बोलत काय बोलता बरं ना? मस्त नाचलो आणि आम्हाला एक आश्चर्य वाटला, एकविराच्या गडावर आलो ना टार्झन गाणी वाजवत आहे. टार्झन सीएनजी एकविराच्या गडावर आलो ना टार्झन गाणी वाजवत. चला यावरती चला आता, चला चला. आणि फुल जास्त आता नाचत आहे वरती. वरती ना तिथं वरती दरवाजा बंद केले कारण की आपली पालखी आहे ना आता थोड्याच वेळात निघेल. पाच पायरी मंदिर भरपूर गर्दी आहे देखील, तरी आम्ही दर्शन घेऊ.
आकाश खरा करा सांग.
दर्शन घेऊ. लोक माथा टेकतात आणि डोका टेकली इकडे बघा. Pen pen. काय एवढी गर्दी आहे, काय बघू शकता तुम्ही, पाहतो खूप जास्त गर्दी. वाट लागली वाट.
आता आम्ही खालती उतरतोय ना, आमच्या सोबत ना खूप मोठा अपघात झाला, अपघात.
लय बेकार झाला, लय बेकार.
इकडे बघा चप्पल पण गेली, चप्पल वरती गेलेलो तर पाईप आहे ना तुटला ना, पाईपाच्या खालून सर्व पडलो. आठ का नऊ जण ये ना भाऊ, बस दर्शन घेतला तुम्हाला घेतला.
हो घेतला, आत्ताच घेतला आम्ही.
आम्ही आता फिरून चाललो घरी. अरे पडलो भावा, सगळं वरती होता ना पाईप तुटला, सगळं खालती. आमच्या अंगावर चार पाच जण पडलेलो.
गायब.
अरे आमच्या अंगावर तर पाच ना उलट सुलट.
याचा अरे याचे पाय ना पाय पाय हो सगळी बुट बुट बी गेलता, नशीब भेटला.
कुठं पण नव्हतं.
लय लय डेंजर सीन झाला, खूप मोठा अपघात होता होता वाचला,
लय डेंजर सीन झाले. वाचलो आवरा वाचलो ना.
वाचलो. अरे सगळं आठ के नऊ जण पडलेलो अंगावर, नशीब कोणाची लागलं नाही. ते एक एकविरा मातेची खूप मोठी आमची कृपा झाली. चाललो खालती आता पालखीला डान्स वगैरे मारू देखील.
खालती नाचताव ना आवरा आता.
आता आवरा बेकार नाचून तुम्ही बघा, वरती चाललेलो आणि पडलो ना आम्ही इथं आमची.
आमचा विचार आहे उद्याचा काहीतरी प्लॅन अजून करू खाली गेल्यावर.
हा हा उद्याचा हा उद्या उद्या सकाळी आम्ही आमचा विचार आम्ही रात्री किंवा उद्या सकाळी दर्शन घ्यायला जातो. आता दर्शन नाही भेटलं, आता पालखी आला तर डान्स करू आपण.
आता धुडकूस
चला धुरकोस वाट वाट ना दादा.
भाई वाट वाट
आम्ही आपल्या समोर आता पनवेलची पालखी आहे, पनवेल कोळीवाडा पालखी आहे.
पनवेल कोलीवाडा
ते वरतून खालती आले, आम्हाला दर्शन नाही भेटला, पण आम्ही आता यांच्यासोबत खूप मजा नाचणार आहे, खूप जास्त धमाल करणार, खूप जास्त धुरकूस मजा.
नाचू.
एक माते की जय. चला तिथे डान्स सुरू आहे आपला.
अरे
अरे दादा, अरे बाबा, दर्शन घेतला का?
हॅलो गाईज, आम्ही डोंबिवलीचा आहोत.
अरे वाकलंचा, वाकलंचा. आई माऊलीचा, माझ्या एकविरा माऊलीचा. चला नाचा भावांना, नाचूया आता. चला गडावर जायचा रस्ता हा आहे आणि आम्ही इकडे शॉर्टकट चाललोय, म्हणजे एकदम रिस्की रस्त्यातून चाललोय का, एकदम रिस्की रोड आहे. उदो उदो चला तर तुम्ही रस्ता इकडे बघा, रस्ता पूर्ण ओके. चला दा असते का रस्ता इकडे बघा, रस्ता फुल बेकार. गडाच्या खालतून गडाच्या साईडून उतरतो, इकडे रस्ता बघा तो रस्ता. गाईज रस्ता गडावर तर तो आहे ना, आम्ही इकडून चाललो आहोत. इकडे आपल्या भावाने एक नंबर लिहिले भाई, आवडला आपल्याला. सो गाईस आता खालती दर्शन घेतलं देखील आणि आता पालखी देखील दर्शन घेऊन आहे आपण. नाचू पण गाईस लय नाचून लय आवड आहे ना, लय लय नाचू बेकार. वाहतूक वाय आये एकविरा माते के. भाऊ तुम्ही कुठलं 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 पनवेलचं का भाई तुम्ही?
साई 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 पनवेल, साई पनवेल.
भाई भेटून भारी वाटत, दर्शन घेतलं ना, एक नंबर भावा. तर ना आता म्हणजे पालखी अर्धे खालती उतरले देखील. कुठली ते पनवेलची पालखी होती, अजून कुठली होती, पेनची होती, अजून तीन तीन पालख्या होत्या.
अजून तीन पालका
मस्त आम्ही जास्त म्हणजे आम्हाला धमाल करायला नाही भेटली, तरी आम्ही नाचलो थोडासा आणि वरती गेलो ना तर आम्ही आम्ही वर वरती अरे मग तू जेवायचंच करायला आले होते.
ही जेवायला काय
आता आता आम्ही आले ते जेवायला करण्यासाठी, कारण की आता चिकन वगैरे घ्यायला जायचंय.
तवाच
चिकन घेतो, मटन घेतो आणि जेवायला करायला लागेल, कारण ह्या आधी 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 जेवण करू नंतर आपण नाचू.
पाय दुखल्यान तरी नाचू.
तर ना आम्ही आता पालखी तिथून आलो देखील, डान्स वगैरे केला. या साईडला डीजे सुरू आहेत ना, म्हणून तुम्हाला आवाज थोडा कमी येईल. नाही इथं आम्ही आपली रेसिपी कडे घेते, म्हणजे चिकन वगैरे. आमच्या चिकन आता थोडंसं होईल, बाय वाढेल.
नुसता चिकन का आज बस.
रात्रीचे साडे अकरा वाजले. इकडे बघा आई एकविराच्या गडावर, इकडे बघा आपला ना, इकडे बघा.
गाईज आमचं लकत नव्हतं वरती जायचं, न तर फुल धुरकूस केलं तर वरती गेलो.
हा ना, फुल धुरकूस वाट लावलीस ती वाट आम्ही.
मस्त नुसत्या स्टोऱ्या काय, फोटो काय, लय रील काय ना व्लॉग काय जाऊन जायला.
स्टोऱ्या काय ना, रील्स काय ना, व्लॉग काय, बस का. पण काहीच करण्या आम्हाला वरती जायला नाही भेटला.
उद्या जाऊ शकता शकता
हा शकता पण आज आपण आता धमाल करू हा का, धुरकूस.
आज धुरकूस आता जाता जरा सर पत्रावली आणायला आल्यावर ना नाचू.
चला नाचू याल, हा नाचू. बाबा व्लॉग मध्ये आला फायनली.
आई माऊली.
तर काय आपलं चिकन बघा, आपलं चिकन आता रेडी झाले आहे. आम्ही आता जेवण करून घेतो ना वाढतो इकडे बघ, लय भूक लागली, जेवण करून घेतो आता आम्ही.
अरे लय भूक लागली.
तर आम्ही ना आधी आलो तेव्हा खालती गेलेलो आणि पुन्हा एकदा आम्ही वापस इथे चढलो. आणि इकडे बघा दोन हजार अकरा मिनिटं झाल्यात आणि पुन्हा एकदा आपण गडावर आलोय, कारण की आईमाऊलीचं दर्शन घेण्यासाठी आपण एकवीरेला आलो आणि आईमाऊलीचं दर्शन नाही घेतलं असं होऊ शकत नाही. मला दर्शन घेताना पब्लिक ना थोडेसे कमी आहे, कारण की तुम्ही आधी बघितले असेल ना खूप म्हणजे खूपच जास्त पब्लिक होती. तरी आपण दर्शन वगैरे घेऊया. तरी सुद्धा बरीच पब्लिक आहे देखील. रात्रीचे दोन अडीच वाजलेत. इकडे बघा रात्रीचे दोन वाजून बारा मिनिटं झालेत. तो फायनली दर्शन घेतलं आम्ही. इकडे आहे समोर बघा. तर ना आता सर्व आपण एकवीरेशी आलो देखील, सर्व खूप जास्त मजा केली, खूप जास्त धमाल वगैरे केले देखील ना. आता सर्व आपापल्या घरी गेले. मी बी आता आलो दादाला सोडायला. दादा एक नंबर मजा केली ना आपण, खूप मजा केली खूप.
खूप खूप मजा केली आम्ही.
आणि तुम्ही ते ब्लॉगमध्ये सर्व बघितलं असेल देखील. तर आता दादाला पण सोडला देखील आणि आम्ही ना एकवीरेला एवढी जास्त धमाल केली ना, खूप जास्त मजा वगैरे केली, धमाल केली, मस्त केली फुल. तुम्ही तो ब्लॉगमध्ये बघितलं असेल देखील.
आणि काही ना म्हणून काही फुटेज ब्लॉगमध्ये झालं नाही भेटले, कारण की मी स्वतः नाचत होतो ना आणि ते फुटेज काढला म्हणजे ब्लॉग शूट करायला कोणीच नव्हता, मला जास्त ब्लॉगमध्ये दाखवायला नाही भेटली. आम्ही जेव्हा दर्शनाला गेलेलो ना, पहिलं म्हणजे जेव्हा पालखी निघाली ना आपली तेव्हा दर्शनाला गेलेलो ना, आमच्यासोबत छोटासा हादसा झाला. म्हणजे आम्ही जेव्हा चढ होतो ना एवढी पब्लिक होती ना, खूप म्हणजे खूपच जास्त पब्लिक होती आणि तिथं आम्हाला वरती अक्षरशः म्हणजे गडाच्या थोडा खालती म्हणजे बहुतेक चढलेलो आम्ही, तर गडाच्या वरती ना पब्लिक ओढ झाली ना, मग त्याच्यामुळे असे एकमेकांना धक्काबुक्की झाली आणि धक्काबुक्कीमध्ये ना मी भाया आम्ही सर्व ना खालती पडलो ना, कारण की तो साईडला सपोर्टिंगला जो लोखंडाचा रॉड होता ना, पब्लिक एकमेकाला धक्का मारी होते ना, त्याच्यामुळे तो रॉड तुटला आणि तुटल्यानंतर आम्ही सर्वजण खालती पडलो. गडाच्या पायऱ्यांना आम्ही सर्व खालती पडलो. आम्ही खालती पडलो, मी भाया आपला दादा होता, चार जण होता, आम्ही खालती पडलो आणि आमच्यावरती ना पाच सहा म्हणजे दादास वगैरे म्हणजे आपली सर्व अंगावर पडली ना, काय कोणाच्या हातावर पाय कुठे म्हणजे कसं पाय वगैरे देत होते लोक. लोकांनी ना थोडा पण विचार नाही केला की आम्ही खालती पडलो. म्हणजे आम्ही पडल्यानंतर ना एकमेकांना खूप म्हणजे खूपच जास्त धक्काबुक्की होत होती. तरी काही नाही, एकविराचा आशीर्वाद आमच्यावर आहे देखील ना. धक्काबुक्की होत होती, नंतर आम्ही पटकन तिघे उठलो आणि साईडला झालो आणि डायरेक्ट गडाच्या खालती आलो, कारण की आमच्यासोबत अपघात छोटासाच झाला पण रिस्क फुल होती ना, वरती जायला एवढे पब्लिक होते ना. आणि आम्ही तिथे गडावर एक घंटा थांबलेलो, आमच्यासोबत हादसा झाला ना, त्याच्यानंतर आम्ही गडावर एक घंटा थांबलेलो तरीसुद्धा पब्लिक थोडी पण कमी नाही झाली. मग आम्ही गडाच्या खालती उतरलो, खालती उतरलो तर पालखी आलती, म्हणजे कल्याणची आणि पनवेल कोटेवालीची पालखी होती, ती बास ब्रँड वगैरे ते काढले ताई आणि त्यांच्यासोबत खूप जास्त धमाल केली. आणि त्याच्यानंतर रात्री दोन का अडीच वाजता वरती गेलो आणि आई माऊलीचं दर्शन बी घेतलं देखील आणि एक नंबर वाटला देखील. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.